आजपासून संपूर्ण राज्यात शाळा पुन्हा गजबजल्या. शाळेचा हा पहिला दिवस जिल्ह्याबरोबरच कुडाळ तालुक्यात सुद्धा विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. शाळेमध्ये पहिल्यांदाच दाखल होत असलेल्या पहिल्या इयत्तेच्या मुलांना औक्षण करून तसंच ढोलताशांच्या गजरात त्यांचं स्वागत करण्यात आलं. कुडाळ शहरातल्या कुंभारवाडा शाळेमध्ये सुद्धा मुलांचं अनोख्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. उघड्या जीपमधून जिल्हाधिकारी अनिल पाटील, नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर शिरवलकर, माजी नगराध्यक्ष अक्षता खटावकर, नगरसेवक उदय मांजरेकर, गणेश भोगटे, प्राथमिकचे उपशिक्षणाधिकारी रामचंद्र आंगणे, केंद्रप्रमुख महेश परुळेकर, मुख्याध्यापिका स्वप्नाली सावंत, उपस्थित शिक्षक, मान्यवर पालक यांच्यासह विद्यार्थ्यांची शाळेपर्यंत रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये विद्यार्थी फेटे बांधून, टोप्या घालून, हातामध्ये शाळा प्रवेशाचे फलक घेऊन तसंच एका पालखीमध्ये पुस्तकं ठेवून या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. शाळेसमोर येताच शाळेच्या मुख्याध्यापिका सौ स्वप्नाली सावंत मॅडम यांनी जिल्हाधिकारी आणि उपस्थित मान्यवरांचं औक्षण करून स्वागत केलं आणि त्यानंतर इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालेल्या 75 मुलांचं औक्षण करून त्यांना फूल देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. विशेष म्हणजे कुंकुम जलामध्ये पाय बुडवून या मुलांचे ठसे पांढऱ्या कागदावरती घेण्यात आले, जेणेकरून लक्ष्मीच्या रूपानं ही मुलं त्या शाळेमध्ये प्रवेश करत आहेत ही त्यामागे भावना होती. सर्व मुलांचा शाळा प्रवेश झाल्यानंतर केळबाई मंदिरच्या हॉलमध्ये हा शाळा प्रवेशोत्सवाचा मुख्य सोहळा संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्यासह नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर शिरवलकर, प्राथमिक उपशिक्षणाधिकारी रामचंद्र आंगणे, माजी नगराध्यक्ष अक्षता खटावकर, नगरसेवक उदय मांजरेकर, गणेश भोगटे, केळबाई देवस्थानचे कृष्णा घाडी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुनीता आढाव, केंद्रप्रमुख महेश परुळेकर, मुख्याध्यापिका सौ स्वप्नाली सावंत, प्राची आंगणे, सायली कदम, चैत्राली पाटील, गौरी गोसाई, स्वराली लाड, ऋतुजा गावडे, गुरुप्रसाद सावंत, दीपाली मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हाधिकारी अनिल पाटील आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं आणि गणवेश यांचं वाटप करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी देखील यावेळी विविध सादरीकरणं केली, कथा सांगितल्या, भाषणं केली. या साऱ्याचं कौतुक जिल्हाधिकारी अनिल पाटील, नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांनी आवर्जून करत मुलांना शुभेच्छा दिल्या.
करताना शिक्षकांच्या बरोबरीने पालकांची जबाबदारी जास्ती आहे असं म्हणेन मी, कारण शिक्षकांच्याकडे ही मुलं काही काळ असतील, 2 तास 3 तास असतील, पण ती आपल्याबरोबर जास्ती असणार आहे. त्यामुळे मुलांनी काय शाळेत शिकलं, काय आकलन त्यांना झालंय की नाही झालंय, थोडं आपण पण थोडासा अभ्यास विचार करायला पाहिजे असा. आणि मोबाईल जर कमी केले आपण स्वतः बघण्याचे पालकांनी, तर मुलांच्याकडे तर आपलं लक्ष देणं सोपं होऊन जाईल. आणि हे एक फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपल्याकडे आता स्क्रीन टाइम वाढतोय आपला, आणि आपलीच मुलं आपलं अनुकरण करत असतात. त्यामुळे पालकांनी जर यावर लक्ष घातलं की आपल्या मुलांना आपण काय शिकवायचं आणि आपण काय त्यांच्याबरोबर आदर्श ठेवायचा आहे, तर मला वाटतं त्याचा खूप फायदा होईल मुलांना. मुलं सुजाण असतात, त्यांना समजतं, त्यांना त्यांचं आकलन चांगलं असतं, पण आपण त्यांना काय दाखवतो हे फार महत्त्वाचं आहे. आणि या आता मॅडमचं म्हटलं मगाशी की यांचं घर जवळ आहे, ते बघतात की शाळेमध्ये योगा शिकवतात, कराटे शिकवतात, आणखी उपक्रम चालू असतात. त्या सगळ्याचा उपक्रमाचा आपल्या मुलांना लाभ घेतात का नाही हेही पालकांनी थोडं बघितलं पाहिजे. तेव्हा पालकांचं लक्ष असायला पाहिजे आपल्या मुलांच्या वरती. शिक्षक तर देतीलच, पण पालकांनी आपल्या मुलांना काय शिकतोय मुलगा, काय त्याला आकलन होतं आहे का नाही, त्याला काय अडचण आहे का, आणि आपण घर जवळच आहे, कधीतरी भेट द्यावी. त्यांना मिड डे मीलमध्ये दुपारी जेवण पण दिलं जातं, तर जेवण चांगलं आहे का नाही हेही बघावं, चेक करावं एकदा येऊन. त्यामुळे काय होईल की तुमचं मुलांचे लक्ष हे कळेल आणि पालकांना पण थोडंसं एक आणि शिक्षकांना पण थोडी जाणीव राहील की आपल्याकडे कोणतरी बघतं आहे, कोणतरी लक्ष आपल्याकडे आहे. हां, तर म्हणजे शिक्षक चांगलेच असतात, प्रश्न नाही आहे, परंतु थोडं एक लक्ष असतं, थोडं आपण चांगलं काम करू शकतो आपण. नगराध्यक्ष मॅडम आहेत, नगरसेवक आहेत इकडे आपल्याकडे, घोडे गाडी काका आहेत, तर सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे आहे. आपण चांगलं काम करण्यात काय वादच नाही आहे. आपला मुलांचा पटसंख्या इतकी चांगली आहे की बघूनच आपल्या लक्षात येते की शाळा चांगली आहे. त्यामुळे हा जो रेपो आहे शाळेचा तो चांगला राहावा आणि मुलांना चांगलं घडवावं अशी अपेक्षा करतो मी. मला इथे बोलवलं.
तुमचे छंद, खेळ, गाणी जे आवड आहे ते पण तुम्ही जोपासायचे आहे. मला इथे आल्यानंतर कळलं की या शाळेची पटसंख्या खूप जास्त आहे सर. त्यानंतर खूप चांगले उपक्रम ही शाळा राबवत असते. मी शेजारीच राहते, मी बघत असते नेहमी. इथे शिक्षणाबरोबरच योगाचे पण धडे शिकवले जातात, त्यानंतर कराटे शिकवले जातात. मी बघितले, येस, मी बघितलेलं असतं, बघते मी. खूप चांगला असा उपक्रम असतो. म्हणून खरं तर या शिक्षक वर्गांचे विशेष कौतुक मी करते. त्याचप्रमाणे तुमच्या या शाळेचा बिल्डिंगचा पण जो प्रश्न आहे तो आम्ही आमचे सर्वांचे आमदार यांच्या कानावर घालू. साहेब, तुम्हाला पण मी विनंती करते की आपण हा याच्यावर विशेष लक्ष देऊन आपण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. साहेबांना जरा पुढच्या मिटिंगला जायचं आहे, ती उशीर होतोय, त्यामुळे मी माझे परत सर्वांचं एकदा स्वागत करते आणि मी इथेच थांबते. जय.
या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ऋतुजा गावडे यांनी केलं. उपस्थितांचं स्वागत आणि आभार प्रदर्शन मुख्याध्यापिका स्वप्नाली सावंत यांनी केलं. या कार्यक्रमाला शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.